यवतमाळ जिल्ह्यातील सीसीआयच्या कापूस खरेदीला शनिवारपासून पुन्हा तांत्रिक अडचणीमुळे ब्रेक लागला आहे. गेल्या महिन्याभरात तिसऱ्यांदा कापूस खरेदीला ब्रेक लागल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला आहे. सीसीआयकडून जिल्ह्यात आतापर्यंत 18 लाख क्विंटल कापूस खरेदी झाली. मात्र आता कापूस खरेदीला ब्रेक लागल्याने प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे खाजगी बाजारात कापूस विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर येऊन ठेपली आहे. यवतमाळची कापूस उत्पादक जिल्हा म्हणून ओळख आहे. दरवर्षी जिल्ह्यात सुमारे 25 लाख क्विंटल कापूस खरेदी विक्रीची उलाढाल होत असते. यावर्षी सीसीआयने झरी जामणी तालुका वगळता 15 तालुक्यांमध्ये कापूस खरेदी केंद्र उघडले. जिल्ह्यात पूर्वी सीसीआय आणि पणन महासंघाकडून कापूस खरेदी होत होती. तसेच खाजगी बाजारातही व्यापारी कापूस खरेदी करीत होते. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे पर्याय होते. परंतु पणन महासंघाची यंदाही केंद्र शासनाने सब एजंट म्हणून नियुक्ती केली नाही. परिणामी शेतकऱ्यांना सीसीआयच्या केंद्रावर कापूस विकण्याशिवाय पर्याय राहिला नाही. अशा स्थितीत तांत्रिक अडचणीचे कारण पुढे करून सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्राकडून वारंवार खरेदी बंद करण्यात येते. त्यामुळे 2 वेळी सीसीआयची कापूस खरेदी बंद पडली. त्यानंतर पुन्हा 3 मार्चपासून जिल्ह्यातील 15 केंद्रांवर कापूस खरेदीला ब्रेक लागणार असल्याचे सांगण्यात आले. याच अनुषंगाने कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सीसीआय मार्फत कापूस खरेदी पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्यात येत असल्याचे कळविण्यात आलेले आहे.